जी काही गुवाहाटी मार्गे जी काही गेले होते त्यातलाच एक हा प्रकार आहे. पक्षाबरोबर आता काय गद्दारी बी म्हणता येत नाही, म्हणजे आता ही गद्दारी किंवा ह्याला शब्द जे आहे का आता आम्हाला तो शोधून बघावा लागेल. त्यांनी पक्षप्रवेश आणि परवा झालेली नगर परिषदेची निवडणूक याचा या दारुण पराभव होण्यामागे म्हणजे यांचं काही म्हणजे तसं म्हणण्याला वाव आहे सगळ्याला.
परंतु कोण सोडून गेलं म्हणून काही फरक पडत नसतो. जे केले ते कावळे, गेले ते कावळे, राहणार ते मावळे. जे स्वतः AB form वाटणाऱ्यापैकी होते तेच AB form घेऊन दुसऱ्या पक्षाच्या ह्याच्यावर लढवतात. आता असं काय नेमकं घडलं असावं हे थोडं संशोधनाचा विषय आहे.
शिवसैनिक आम्हाला इकडं निष्ठा शिकवत होता, आम्हाला मार्गदर्शन करायचं, असं करायचं.
त्यांना राजकीय स्वार्थापोटी जे गेलेले पदाधिकारी आहेत त्यांच्या भोलथापाला, त्यांच्या कुठल्याही आव्हानाला बळी न पडता.
सोलापूर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात राजकीय घडामोडी घडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. नुकत्याच नगर परिषद नगरपंचायतच्या निवडणुका पार पडल्या, त्यानंतर महानगरपालिका या ठिकाणी लागलेल्या आहे आणि या महानगरपालिका निवडणुकीत मोठ्या प्रमाणात पक्षांचा पक्षप्रमुखांचा गोंधळ या ठिकाणी दिसतोय. कालच शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख गणेश वानकर यांनी अचानक राजीनामा दिला आणि अशी चर्चा आहे की त्यांनी भाजपाकडून उमेदवारी मिळवली. त्या ठिकाणी AB form देखील त्यांनी त्या ठिकाणी जोडलेला आहे, त्यामुळे ते भाजपाकडून निवडणूक लढवणार असे निश्चित झाले, पण त्यांनी पक्षाचा शिवसेना ठाकरे गटाचा राजीनामा दिलेला आहे. त्यामुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडालेले. आपल्यासोबत मोहोळ विधानसभा प्रमुख आपल्यासोबत आहेत, तर काय सांगाल, कालच राजीनामा दिला आणि त्यांनी भाजपाकडून उमेदवारी अर्ज देखील दाखल केला, तर काय सांगाल?
आता शिवसेनेमध्ये गणेश दादा वानकर हे जिल्हा प्रमुख म्हणून कार्यरत होते. त्यांनी पक्षासाठी आजपर्यंत केलेलं कार्य आहे, परंतु त्यांना नेमकी कोणती अडचण आली काय हे अजून आम्हाला कळायला काही मार्ग नाही. आणि त्यांनी जो काही निर्णय घेतलेला आहे तो त्यांना त्या पद्धतीने त्या निर्णयावर त्यांनी पक्षाचं AB form घेऊन भाजपचे AB form घेऊन त्यांनी म्हणजे भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे असं आम्हाला आजही कळालं, कालही समजलं होतं आणि तो त्यांचा निर्णय आहे. आणि मला फक्त या निमित्ताने एक सांगायचं आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला जी काही गुवाहाटी मार्गे जी काही गेले होते त्यातलाच एक हा प्रकार आहे आणि ते आम्ही आता मान्य केलेलं आहे की कारण कसं आहे, बऱ्याच निवडणुका ज्या आहेत त्या लोकसभा असेल, विधानसभा असेल, अगदी परवाच झालेली नगर परिषद निवडणूक मोहोळची असेल, ती त्यांच्या नेतृत्वाखाली लढली गेली होती आणि त्यांनी अशा पद्धतीला जातील असं आम्हाला कधी म्हणजे वाटलं पण नव्हतं. आम्ही एक पक्षाचं कार्य करतो आहे, शिवसेनेमध्ये कार्यरत आहे, परंतु आम्हाला असं काही वाटलं नाही की ते अशा पद्धतीनं त्यांचा काही मार्ग निवडून पक्षाबरोबर आता काय गद्दारी बी म्हणता येत नाही, म्हणजे आता ही गद्दारी किंवा ह्याला शब्द जे आहे का आता आम्हाला तो शोधून बघावं लागेल. त्यांनी नेमकं पक्षाबरोबर जे केलेलं कृत्य जे आहे त्याला आम्हाला आता बघावं लागेल की तो कोणता शब्द आहे नेमका तो.
परंतु आता जिल्हा परिषद पंचायत समिती येते आणि जिल्हा प्रमुखांना राजीनामा दिला तर काय आता मग परिणाम होईल आणि विधानसभा प्रमुख म्हणून तुमची भूमिका काय असेल?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला सोडून अगदी 40 आमदार गेले, नंतर ज्यांना ज्यांना काही काही जे मंत्री जे ज्यांना काही विविध पदं दिलेली होती असे लोक सोडून गेलेले आहेत. आणि या पक्षाला म्हणजे जिल्हा प्रमुख गेला, नंतर कुठले अजून संपर्क प्रमुख गेला किंवा आहे का कोणी गेलं तरी या पक्षाला काही फरक पडणार नाही, कारण हा पक्ष जे आहे तो शिवसैनिकावर आधारलेला पक्ष आहे. हा कोणत्या एखाद्या पदाधिकारी वगैरे तो हा काही विषय नाही, कारण इथं पक्षासाठी कार्य करणारे हे शिवसैनिक आहेत. आणि मला या निमित्ताने एक सांगायचं आहे आता की आता ही जी गोष्ट घडलेली आहे त्याच्यामुळं शिवसैनिक जाग्यावरच आहे. निष्ठावंत शिवसैनिक जो काय आहे, जो बाळासाहेबांचा कडवा शिवसैनिक आहे, उद्धव साहेबांचा कडवा शिवसैनिक जो आहे तो आजही जागेवर आहे. आणि जे काही दलबदलू जे होते अगोदरही बघा, जे ह्या पक्षातून इकडं आले त्या पक्षातून तिकडं गेले, असं वेगवेगळ्या पक्षामध्ये सध्या चालू आहे. आणि आमच्या पक्षामध्ये पण काय झालेलं आहे आणि त्याचा काही एका दुसऱ्या निवडणुकीवर फार तर परिणाम होतो, परंतु पक्ष यातून अतिशय चांगल्या प्रकारे सुधारेल, सुधारणा करून पुढची काही जी काही गोष्टी ज्या आहेत तो करेल. म्हणजे भविष्यात येणाऱ्या प्रसंगांना निष्ठावंत शिवसैनिकांच्या क्षमतेवर हा पक्ष नंतर उभारी घेईल.
परंतु आपण एक आता बोलताना उल्लेख केला की मोहोळची जी नगर परिषदेची निवडणूक झाली ती गणेश वानकर यांच्या नेतृत्वाखाली लढली गेली आणि मग आत्ता त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे, तिथून आता AB फॉर्मवर निवडणूक लढवत आहेत. परंतु त्यांची सुरुवात अगोदरच होती का किंवा त्याच्यामुळं या ठिकाणी जी नगर परिषदेची निवडणूक झाली त्यामध्ये शिवसेना ठाकरे गटाला या ठिकाणी नामुष्की ओढवली, एकच अवघी जागा मिळाली, तर याची सुरुवात अगोदरच झाली होती का?
तर तुम्ही जो काही प्रश्न विचारला आहे, म्हणजे तुम्ही जो काही प्रश्न विचारला आहे तसा संभ्रम किंवा तसं जे काय आहे म्हणजे वाव आहे की नेमकं म्हणजे आता त्यांचा पक्षप्रवेश आणि परवा झालेली नगर परिषदेची निवडणूक याचा या दारुण पराभव होण्यामागे म्हणजे यांचं काही म्हणजे तसं म्हणण्याला वाव आहे सगळ्याला. आणि तसं सर्वसामान्य जनतेला पण बोलतात लोक आमच्याबरोबर आहे का, आम्ही आता शिवसेनेमध्ये काम करतो, तुमच्या पक्षाचं असं झालं, यांच्यामुळे झालं, तसं काय का, अशी लोकं सध्या बोलत आहेत. आणि आता त्यांच्या पक्षप्रवेशामुळं म्हणजे सगळ्यांना वाव मिळालेला आहे की नेमकं सगळे म्हणजे पक्षाचं जे काय हित जे आहे ह्या नेतेमंडळींनी पाहिलं किंवा नाही याला शंका आहे आता.
बाळासाहेब, आता ही नगर परिषद निवडणूक झाली तर आता यांना जो प्रश्न विचारला तर त्यात काय तथ्य असू शकते का?
असू शकते साहेब, कारण कधी पण पावसाच्या अगोदर एक थोडीशी अशी थंड अशी लाट येत असते. कारण कुठलंही निसर्गामध्ये घटना घडताना एक थोडं निसर्गानं दिलेलं काहीतरी इंटिमेशन असतं आहे. कारण काय साहेब की निवडणुका येतात जातात, जिंकतात हरतात, हा विषय एक सर्वसामान्याचा एक आत्मा असतो. परंतु त्याच्या अनुषंगानं काही गोष्टी घडल्या तर जनतेने जे काय गैरविश्वास दाखवला असतं ते खरं असू शकतं, खरं असू शकतं.
परंतु आता ज्या निवडणुका होऊ घातल्या जिल्हा परिषद पंचायत समितीचा, याच्यावर काय परिणाम होईल?
येत किंचितही परिणाम होणार नाही साहेब. निसर्गामध्ये असे सगळं सिस्टम केलेले आहे की जे झाड बहरलेलं डवरलेलं दिसतं ते वसंत ऋतूमध्ये पुन्हा त्याला पालवी फुटते, पहिली पानं गळून जातात. ते काय त्या पहिल्या पानावरती ते झाड किंवा निसर्ग थांबलेला नसतो. तसं माणसं येत असतात जात असतात, कोण पक्ष सोडून गेलं आणि कोण पक्षामध्ये आलं ह्याचा त्या पक्षाला थोडाफार तिकडं तिकडं होत असतो फरक, परंतु कोण सोडून गेलं म्हणून काही फरक पडत नसतो. जे केले ते कावळे, गेले ते कावळे, राहणार ते मावळे. आम्ही परत अजून पहिली शिवसेना जे बाळासाहेबांच्या काळामध्ये होती ते बाळासाहेबांचा शिवसैनिक जागेवर असल्यामुळं, बाळासाहेबांचे मतदार जागेवर असल्यामुळं अजून पहिल्या जोमानं पहिल्यापेक्षा दुप्पट आम्ही शिवसेना पक्ष वाढवण्यासाठी सर्व शिवसैनिक पदाधिकारी आम्ही तयार आहोत.
परंतु ही जी नगर परिषदेची निवडणूक झाली यामध्ये राज्याचा एकही नेता या ठिकाणी आला नाही. एवढे मोठे उमेदवार उभा केले होते, जिल्ह्याचा देखील दिसला नाही.
मी चौकशी केली तशी तर वरिष्ठांना त्यांनी बोलवलेलं नाही असं मला संपर्क प्रमुख जे होते यापूर्वीचे जे संपर्क प्रमुख होते त्यांना मी विचारलं तर त्यांनी म्हणले मला कोणी तशी मागणी केलेली नाही म्हणले. वरिष्ठ एखादा नेता यावा, या ठिकाणी सभा घ्यावी, या ठिकाणी मतदारांना विश्वास त्यांचा संपादन करावा, असं मला एखादा नेता पाठवा किंवा मला जाहीर सभा घ्यायच्या आहेत असं कोणी मागणी केलेली नाही असं पूर्वीच्या संपर्क प्रमुखांनी मला सांगितलेलं होतं.
या जिल्ह्यात आपल्या उपनेते पद आहेत शरद कोळी यांच्याकडे, ते सुद्धा या निवडणुकीदरम्यान कुठे दिसले नाही.
बरोबर आहे, जे जिल्हा प्रमुखाच्या वरती जे नेते असतात त्या नेत्यांना अनेक ठिकाणी सभा, अनेक ठिकाणी प्रबोधनाचं काम, पक्षाच्या मिटिंगा या बरेच कामं असतात. त्यांना अगोदर 4-8 दिवसापूर्वी त्यांना असे इंटिमेशन द्यावं लागतं, त्यांना तसं सांगावं लागतं, तर त्यांनी जरूर आले असते. शरददादासुद्धा आले असते, काय अडचण नव्हती. शरददादासुद्धा पक्षाचंच काम करतात, महाराष्ट्रभर करतात ते. मग मोहोळ तर त्यांचं स्वतःचं गाव आहे, त्यांनी नक्कीच आले असते. काय त्यांनी तसं शिवसेनेच्या प्रचारासाठी अर्ध्या रात्रीसुद्धा तयार असतात त्यांचं.
परंतु आता गणेश वानकर यांनी जिल्हा प्रमुखाचा राजीनामा दिला आणि आत्ता माहिती समोर येते की त्यांनी BJPकडून आता निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत.
हां, बरोबर आहे. त्यांनी BJPच्या पक्षामध्ये प्रवेश घेऊन त्यांनी त्यात गेले, तो त्यांचा स्वतंत्र अधिकार आहे, कुणी पक्षात राहावं कुणी पक्षात बदलावं, हे ज्याचं त्याचं एक घटनेनं दिलेला अधिकार आहे. परंतु
त्यांच्याकडे AB form देखील पक्षाचे होते म्हणले, जे आपले शिवसेना ठाकरे गटाचे AB form त्यांच्याकडे होते आणि असताना देखील त्यांनी ते भाजपचे AB फॉर्मवर निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला आणि ते जोडलेलं समजते.
अशी मोठी काय त्यांच्यावर वेळ आली हे अजून बी काय समजायला मार्ग नाही की जे स्वतः AB form वाटणाऱ्यापैकी होते तेच AB form घेऊन दुसऱ्या पक्षाच्या ह्याच्यावर लढवतात. आता असं काय नेमकं घडलं असावं हे थोडं संशोधनाचा विषय आहे. परंतु नक्कीच याच्यातून पक्ष आमचा सबब शिकेल किंवा पक्षात नवीन कार्यकर्त्यांना संधी मिळेल आणि पक्षाचं काम सुरळीतपणे चालेल, पूर्वीपेक्षा चांगलं काम करू आम्ही.
आणि ते आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका होऊ घातल्या तर ही AB फॉर्मची जी प्रक्रिया आहे ती आता वर पक्षस्तरावरून व्हावी की आता स्थानिकला वाटण्यात देण्यात यावं?
नाही, सर्व बाबी ज्या आहेत त्या वरिष्ठाकडूनच होतात. परंतु काय झालं की शरद कोळी आमचे उपनेते, नंतर उपनेते अस्मिताई गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना अगदी वाढते.
दोन
परंतु जी काही मधली फळी जी आहे त्या मधल्या फळीनं म्हणजे थोडंसं त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं थोडं काम केलेलं आहे. आणि त्यातलं आता असं झालेलं आहे की आता गेलेल्या निवडणुका गेल्या, त्यात काय झालं हे सर्व जनतेला सगळं त्यांच्यासमोर आलेलं आहे सगळं, की संपर्क प्रमुखच गेले. म्हणजे जो व्यक्ती ज्याच्याकडं 2 लोकसभेची उमेदवारी ठरवण्याचा अधिकार दिला होता, नंतर 11 विधानसभेचं उमेदवार ठरवण्याचा अधिकार दिला होता, नंतर ज्या नगर परिषदा आहेत, जे काही महाविकास आघाडीची काही समीकरण ठरणार होती त्याचे पूर्ण त्यांच्याकडे अधिकार दिले होते.
जिल्ह्याचे
असा व्यक्ती मुंबईचे स्वतः कर्मचारी होते आणि ते त्यांना पक्षाने इतकं काही दिलं की त्यांना बेस्टचं अध्यक्षपद दिलं. बेस्टचं अध्यक्ष म्हणजे आहे का, म्हणजे अनिल कोकिळ हे त्या बेस्टचे कर्मचारी, पण त्यांना अध्यक्षपद दिलं. मग त्यांच्यावर पण अशी का वेळ यावी की आणि त्यांना फक्त एका नगरसेवक पदासाठी आहेत का की जे 204 लालबाग परळचा जो काही मतदारसंघ जे आहे तिथं उमेदवारी दिली नाही म्हणून काय, आणि काय फरक पडणार होता नाही दिली तर? तुम्ही शिवसैनिक आम्हाला इकडं निष्ठा शिकवत होता, आम्हाला मार्गदर्शन करायचं, असं करायचं, आणि आम्ही पण ह्या वर्षापासून बघत होतो की आमचेसुद्धा ते संपर्कात नव्हते. म्हणजे आम्ही कॉल केलं तर रिसीव्ह करायचे नाहीत, काय नाही, त्यांचं काम असलं तर फक्त आम्हाला कॉल करायचे. म्हणजे त्यांनी हे संपर्क जे आहेत, पदाधिकाऱ्यांमध्ये वादविवाद असतातच जिल्ह्यामध्ये, परंतु ते मिटवण्यासाठी किंवा त्यांच्याकडे संपर्क प्रमुख त्यासाठी दिलेलं आहे. परंतु हेच जर त्या पदाधिकारी संपर्कात नसेल आणि माझं ह्या सोलापूर जिल्ह्यामध्ये जे काही आमच्या पक्षात जे काही वादविवाद आहेत का, हे फक्त आणि फक्त अनिल कोकीळ ह्या व्यक्तीमुळे झालेले आहेत असं माझं ठाम मत आहे.
आणि ते आता निष्ठावंताचा प्रश्न येतो, तर आता जे शिवसैनिक आहेत त्या निष्ठावंत शिवसैनिकांना काय आव्हान असेल?
निष्ठावंत शिवसैनिकाला माझे हात जोडून नम्रतेची विनंती आहे की हे ज्यांना राजकीय स्वार्थापोटी जे गेलेले पदाधिकारी आहेत त्यांच्या भूलथापाला, त्यांच्या कुठल्याही आव्हानाला बळी न पडता बाळासाहेब आणि बाळासाहेब आणि हिंदुत्व ह्या दोन गोष्टी शिवसैनिकामुळं केवळ हा पक्ष किंवा ह्या पक्षाचं हिंदुत्व, शिवसैनिक हाच आमचा बेस आहे आणि तो शिवसैनिक कुठेही जाणार नाही. त्या शिवसैनिकांना माझे हात जोडून नम्रतेची विनंती आहे, जे गेले ते कावळे, तुम्ही आणि आम्ही पक्ष वाढवणारे, पक्ष सांभाळणारे, आपण सगळे मावळे.
हे होते आपल्यासोबत शिवसेनेचे विधानसभा प्रमुख तुकाराम माने आणि बाळासाहेब वाघमोडे हे निष्ठावंत शिवसैनिक आहेत.
तुकाराम माने.
गेल्या अनेक वर्षापासून शिवसेनेत काम करतात, परंतु कालच अचानक घडामोड घडली महानगरपालिकेच्या निवडणुकीदरम्यान आणि गणेश वानकर जिल्हाप्रमुख यांनी राजीनामा दिला आणि त्या ठिकाणी ते भाजपाच्या फॉर्म AB फॉर्मवर निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. परंतु जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. त्यामुळे आता मोहोळ तालुक्यात देखील शिवसैनिक आता जागरूकतेची, सावधानतेची भूमिका घेताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. परंतु येणाऱ्या ज्या जिल्हा परिषद निवडणुका आहेत, पंचायत समिती, त्यामध्ये यांची भूमिका देखील महत्त्वाची ठरणार आहेत.
त्याच्याबद्दल थोडं बोलतो त्याच्याबद्दल. साहेब, आम्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकाचा आता बिगुल वाजलेला आहे. आम्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये चांगलं प्रदर्शन, जो ग्रामीण भागातला जो शिवसैनिक आहे साहेब, तो सर्व चारित्र्यवान आहेत, सर्व चांगले म्हणजे निष्ठावान आहेत. त्याच्यामुळं पंचायत समिती आणि जिल्हा परिषद हे आमचं मुख्य क्षेत्र आहे. जे नगरपालिकेच्या निवडणूक झाल्यात त्याच्यावर बोलण्यात काय इंटरेस्ट नाही, पण जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आम्ही जे आमच्याबरोबर येतील ते आमचे, जे आमच्याबरोबर नसतील ते विरोधक समजून आम्ही जोरदार असं मोर्चेबांधणी करणार आहोत. आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये नक्कीच आमच्या शिवसैनिकांना कुठंतरी पदाधिकारी पदप्रमुख केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
आणि जे गावगाड्यात काम करणारे जे काही शिवसैनिक आहेत ते निष्ठावंत आहेत, ते म्हणजे विष्ठावंत नाहीत, हे या निमित्तानं मी नमूद करतो.
आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत ताकदीनं उतरण्याचा देखील निर्णय घेतलेला आहे, परंतु काय घडामोडी होतील हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. BCC न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.